जय जिजाऊ. गोरगरीब कष्टकरी शेतकरी सर्वांचीच लग्न जुळावीत या हेतूने आम्ही मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून गेल्या 6 वर्षापासून वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या सहकार्याने मिळून सर्वांनी मिळून प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र हे सांगत असताना या गोष्टीसाठी आम्ही कुणालाच कुठल्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही. सगळ्यांनी मिळून एकमेकांची लग्न जुळण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, हा त्यामागचा हेतू. आणि मग त्याच्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या प्रकारची दगडं मारत असताना एखादा ना एखादा दगड लागत असतो आणि कुणाचं ना कुणाचं लग्न जुळत असतो. तर अशाच पद्धतीनं 600-700 लग्न गेल्या 5-6 वर्षामध्ये जुळलेली आहेत. तेव्हा आजचा जो काही 2 स्थळांचा परिचय आहे तर तो ज्याच्यामध्ये जे काही वेगवेगळे आपल्याकडे पर्याय आहेत लग्न जुळवण्याचे, तर त्याच्यापैकी आमचा एक मराठा लग्न अक्षदा ॲप जर गुगल प्ले स्टोअरला गेले तर त्या ठिकाणी तुमच्याकडे जर डाउनलोड नसेल तर त्या ठिकाणी मराठा लग्न अक्षदा हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. मराठा लग्न अक्षदा इंग्रजीत किंवा मराठीत टाईप करा किंवा ॲप.लग्न अक्षदा गुगलवर सुद्धा हे तुम्हाला सापडून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही हे केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकून OTP द्वारे लॉग इन करायचा आहे. आणि त्या ठिकाणी लॉग इन केल्याच्या नंतर याच्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी जे काही माय किंवा माझे प्रोफाईल जे दिसेल तर त्या ठिकाणी माझे प्रोफाईलवर तुम्हाला क्लिक करणं आवश्यक आहे. आणि त्या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुमची सगळी माहिती त्या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. ही माहिती भरत असताना सगळी माहिती व्यवस्थित भरा. त्याच्यानंतर तुम्हाला खाली जे आहेत तर तुम्हाला त्या ठिकाणी 2 फोटो तुमचे टाकायचे आहेत. एक स्वतःचा फोटो, दुसऱ्या फोटोच्या जागी तुमचा बायोडाटा टाका, घराचा फोटो टाका किंवा स्वतःच्या व्यवसायाचा फोटो टाका आणि शेवटच्या फोटोला तुम्हाला त्या ठिकाणी ओळखपत्र टाकणं आवश्यक आहे. हे लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्हाला जर सर्च बॉक्समध्ये जर तुम्ही टाईप केलं तर 12 जो काही सर्च बॉक्समध्ये जो काही ID क्रमांक दिसेल तर 12729 ही जी मुलगी आहे तर गरीब घरचं स्थळ आहे. बरेच गरीब घरच्या स्थळाबाबत विचारणा करणारे फोन कॉल्स आम्हाला येत असतात, तर कृपया फोन कॉल कोणीही करू नये. 11वीपर्यंत शिक्षण आहे या मुलीचं, घरकाम करते आणि त्यांना त्यांच्याच तोलामोलाचं म्हणजे गरिबीतलं स्थळ हवं आहे. दगड मारून पाहायला काय हरकत नाही. तुमची नोंद झाल्याबरोबर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज येतो, आमच्या एका ग्रुपची लिंक येते आणि तुमचा प्रोफाईल व्हेरीफाय झाली म्हणून तसा मेसेज येतो. कृपया त्याच्यासाठी फोन करू नका. तर तिथं रिक्वेस्ट टाकावं लागेल तुम्हाला, फोटोच्या खालीच रिक्वेस्टचं बटन आहे आणि रिक्वेस्ट टाकल्याच्या नंतर 4-5 दिवसात तुम्हाला त्याचा रिप्लाय येतो. हो असेल, नाही असेल, जे काय असेल ते रिप्लाय येतो. उगाच फोन करून तुमचा आणि आमचा वेळ वाया घालू नका.
दोन रिक्वेस्ट तुम्हाला तशा मोफतमध्ये पाठवता येतात. खाली सेटिंगचं बटन आहे, त्या सेटिंगच्या बटनवर क्लिक करून तुम्ही तुमच्या मित्राला, नातेवाईकाला ॲपची लिंक शेअर करू शकता. त्याला तुमचा शेअर केल्याच्या नंतर डाउनलोड करायला सांगा. डाउनलोड केल्याच्या नंतर त्याला तुमचा जो काही रेफरल नंबर जातो तो त्याला टाकायला सांगा. त्या बदल्यात तुम्हाला पुन्हा एका रिक्वेस्टचे पॉईंट मिळतात. किंवा खाली ब्लॉगचा जो सेक्शन आहे तर त्या ब्लॉगच्या सेक्शनवर तुम्हाला त्या ठिकाणी जे काही मजकूर आहेत तर ते मजकूर वाचले, इतरांना शेअर केले, WhatsApp ग्रुपवर शेअर केले की त्या बदल्यातही तुम्हाला पॉईंट्स मिळतात. काही याच्यावर स्लाइड्स असतात, बायोडाटाच्या मध्ये काही जाहिराती दिसतात. जाहिराती म्हणजे माहिती देणाराच मजकूर असतो, WhatsAppच्या ग्रुपच्या लिंक असतात, त्याच्यावर जर क्लिक केलं तर त्या बदल्यातही तुम्हाला पॉईंट्स मिळतात. तर तेव्हा या पद्धतीनं तुम्ही ह्या IDC याची माहिती जी आहे तुम्हाला 12729 क्रमांकाचा ID आहे, सुनीता नावाची मुलगी आहे, त्या ठिकाणी तुम्हाला सगळी त्या मुलीची माहिती फोटोसह पाहायला मिळेल. आणि रिक्वेस्ट टाकल्याच्या नंतर मग आम्ही आमच्या पद्धतीनं 7-8 दिवसामध्ये तुम्हाला जे काय असेल हो नाही त्याचा रिप्लाय येतो. कृपया यासाठी कुणीही फोन करू नका. त्याच्यात तुमच्या काही सूचना असतील, फीडबॅक असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
बस बस.
चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा विशेष माहितीसाठी, विशेष स्थळासाठी
चहा खूप छान आहे.
बस बस.
खाली जॉईनचं बटन आहे, ते जॉईनचं बटन क्लिक करायला विसरू नका. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही लिंक आहेत त्या सुद्धा क्लिक करा आणि फुकटात माहिती पाहायला काही जात नाही. तुर्तास धन्यवाद.